नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपला विचार या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अबुधाबी येथील मंदिर, जे पश्चिम आशियातील सर्वात मोठे मंदिर म्हणून गणले जात आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का की या मंदिराची संकल्पना पहिल्यांदा 1997मध्ये BAPS म्हणजेच स्वामीनारायण पंथ संप्रदाय याचे प्रमुख स्वामी महाराज यांनी अबुधाबी येथे गेले असताना मांडली होती की एखादे मंदिर येथे असावे जे या दोन्ही देशातील संस्कृती आणि धर्माला एकत्रित आणेल. 1997पासून 2014पर्यंत यावरती कोणतेच काम झाले नाही. परंतु 2014मध्ये भारतात झालेल्या आमूलाग्र बदलानंतर 2015मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे जेव्हा अबुधाबीला गेले होते तेव्हा त्यांचे तेव्हाचे crown prince Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan यांच्यामध्ये झालेल्या भेटीवेळी हा विषय निघाला आणि त्यावेळेला त्यांनी मंदिरासाठी जागा देणार हे घोषितसुद्धा केले. त्यानंतर 10 फेब्रुवारी 2018 रोजी BAPSचे प्रतिनिधी हे रेसिडेन्शियल पॅलेस राजपरिवाराच्या उपस्थितीत शेख मोहम्मद आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना भेटले. त्यावेळेला दोन्ही देशांमध्ये एक MOU sign करण्यात आला व 27 एकर भूमी जी मंदिरासाठी देण्यात आली होती त्याच्यावरती कामाला सुरुवात झाली. 11 फेब्रुवारी 2018 रोजी याचा शिलापूजनाचा कार्यक्रमसुद्धा पार पडला. एप्रिल 2019 रोजी शिलान्यास होऊन पायाभरणीला सुरुवात झाली आणि हळूहळू या मंदिराने मूर्त रूप घ्यायला सुरुवात केली. या मंदिराची उंची 108 फूट, लांबी 262 फूट असून 180 फूट रुंदी आहे. हे मंदिर अबू मुरेखा येथे असून या मंदिरात एकावेळी 10,000 व्यक्ती उपस्थित राहू शकतात. या मंदिराला 2 घुमट असून 7 शिखरं आहेत, जी UAEच्या 7 अमिरातींचे प्रतीक मानली जातात. एकूण 402 खांब असून यासाठी लागणारा जो दगड आहे तो राजस्थान येथून देण्यात आलेला आहे, कारण तो 50 डिग्री टेम्परेचरला पण व्यवस्थितरित्या कार्य करू शकतो. या मंदिरात नक्षीकाम हे 25,000पेक्षा अधिक दगडांवरती कोरीव काम करून करण्यात आलेले आहे. या मंदिरात पंचमहाभूत यांचे सुद्धा प्रकटीकरण असून या मंदिराला आत्तापर्यंत वेगवेगळ्या देशांच्या अशा 42 डिप्लोमॅटनी भेट दिली आहे. आपण पाहू शकतो की एस जयशंकर असतील किंवा धर्मेंद्र प्रधान यासारखे भारताचे मिनिस्टर्ससुद्धा या मंदिराला भेट देऊन आलेले आहेत. आगामी काळात हे मंदिर नक्कीच दोन देशांच्या संस्कृती आणि धर्मामधला एक ब्रिज म्हणून स्थापन होईल. नरेंद्र मोदीजी यांनी या उद्घाटन प्रसंगावेळी वसुधैव कुटुंबकम हे जे आपले ब्रीदवाक्य आहे ते त्यातील दगडावरती कोरीव करून ठेवण्यात आले आहे.
आपल्या संस्कृतीला जगाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन हे वसुधैव कुटुंबकम हे दर्शवते. मित्रांनो, जे UAEमध्ये असतील त्यांनी तरी नक्कीच या मंदिराला भेट देणार असतील, परंतु जे इतर UAEमध्ये जाणार असतील त्यांनी पण पर्यटनादरम्यान या मंदिराला नक्की भेट द्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय श्रीराम.